हे गाईज, मी चाललेली आहे माझ्या फ्रेंडच्या घरी. लिफ्ट वेटिंगला आहे. कधी कधी मला लिफ्टची इतकी भीती वाटते खूपच. ते मला तर झपकून वर का खाली
<laughs> घाबरू नका.
काय तिसऱ्या मजल्यावर म्हणली आणि कुठं का आली. आता बघू तिचा धप्पा. माहीत नाही नेमकं कोणतं घर आहे. वाजवलं हिने. जर दुसरे निघाले ना तर काय खरं नाही बाबली, पळावं लागेल इथूनच आपल्याला. अगं हेच आहे का पण? अगं तिथं आडनाव वेगळं लिहिलंय ना. त्या होलमधून आम्हाला बघतील इथून. शुभ लाभ. फोन कर बरं तिला. हाच फ्लोअर आहे ना पण गाईज, आम्हाला माहीत पण नाही तिचं घर नेमकं कुठं आहे. आणि तिला कॉल केला होता, ती म्हणली थर्ड फ्लोअरला या. आम्ही आलोय पण नेमकं हे हे म्हणून माहिती नाही आहे. आवाज सगळीकडे घुमतोय, म्हणते लोक कोण आले कोण नाही. दिसना की गाईज, हाईट पण जाणार.
नाही ती घरात.
सांग ना खरं.
घरात नाही ती.
गाईज, ती घरात नाही आणि आमचा झालेला आहे पोपट. तर ती बोलली की मी थोडंसं बाहेर आहे, कारण आम्ही डायरेक्ट चाललो आहे. फोन केला होता मगाशी, पण यायच्या टायमाला निघायच्या टायमाला फोन केला नाही, त्याच्यामुळं तिचं पण थोडंसं काम आहे. ती आम्हाला म्हटली की थांबा. कसली सोसायटी, कुणीच नाही इकडं राव. थांब, दाखवते गाईस तुम्हाला. बघा कुणीच नाही आहे, आम्ही दोघीच थांबले भूतासारखं. आता येईल ती. हे बघा गाईज, <laughs> किती सुंदर आहेत दोघे जण बसलेत. मी आता थांब, ही इकडली म्हणते ही कोण बघते आपल्याला, जाऊ दे लक्ष नको देऊस, तू पण नको देऊस लक्ष, आपण लांबच बरे. हो का? जायचं का इथून उडून? सांग ना, सांग ना, जायचं का? त्याची वाट बघत थांबलेलो आहे मी आम्ही. एक एकदा लिफ्ट वर येत आहे आणि हिने परत आणलं. हिला वाटतं आता येतोय म्हणून, आता नाही आलं की ही मार खाणार. हे बघा ती शांतता आहे गाईज, आणि आम्ही दोघींचीच बडबड चालू आहे आणि मी तर व्हिडिओ करते.
माझी नाही, तुमचीच आहे बडबड.
जबान लढाती तू मुझसे? होय का? जबान लढवतीस का मला?
नाही.
हे गाईज, खूप वेळ झाला आता आम्ही थांबलोय आणि लई शांतता झाली. आली का लिफ्ट? आणि आवाज येतोय, कोणीच नाही आहे सोसायटी म्हणजे आहे, पण ते दार लावून आपल्याला असली सवय नाही, आपल्याला एकदम बडबड करायची सवय जास्त. किती शांत वाटते, कोणीच नाही आहे, सगळ्यांची दारं लावून आहेत आणि आवाज येतोय गुट्टर गो गुट्टर गो कबूतरचा. आणि आम्हाला दोघींना पण आता भीती वाटायला लागली, कारण एवढ्या शांत जागेवर आम्ही शांत नाही बसू शकत म्हणून. हे बघा फायनली आली ही तोंड घेऊन हिचं, आता उतरली. किती वेळ थांबवलं अगं? हिला समजत नाहीये गाईज, खूप वेळ झाला था.
मला सांगितलं घ्यायला ये आणि स्वतःच इथे आले.
अगं पण आम्ही म्हटलं तुला कशाला दुःख दर्द पीडा एक साथच देऊ.
सांगावं ना की बाबा मी येणार आहे.
आमच्या आम्ही, तू काय येऊ नकोस.
हे बघा गाईस तिचं घर आणि हे फिश टँक. हे माझ्याकडे पण होता हा फिश, कॅटफिश आहे ना ही? गाईस कुठली फिश आहे ही सांगा बरं मला. महाराजांचा स्टॅच्यू.
ए
मम्मी पप्पा मला तर इथंच भीती वाटली, संपला विषय. ए कधी आणली तिला?
3 वर्षाचे झाले ते.
छान आहे. जेरी, हाय जेरी. मला भूक. ए उघडू नको ना बाई, इथूनच असते. हाय जेरी, जेरी जेरू.
काय नाही करत.
ए नको ना बाई, नको ना बाई.
हा बघ, तिथून उठणार पण नाही ते, एवढं शिस्त आत्याला काय म्हणतात त्याला?
अगं पण ती
आज्ञाकारी, आज्ञाकारी येते. Shake hand दे. Good girl.
हे किती हुशार आहे ग, मस्त आहे.
झोप झोप आली तुला.
ए चिमणीचा आवाज येतोय मला. अयो काय काय आहे तुझं हे?
हो, लव बर्ड्स आहे, लव बर्ड्स.
काय कात्रजचं आहे काय तुझं उद्यान? येऊ का गं? मला भीती वाटते पण
हो ये ना, ये ना. नाही काय करत, ते झोपलंय, चावत नाही ते, लहान आहे ते, अजून बच्चा आहे.
मला पाय धरून ए मम्मी इकडे थांब ना अगं मंजुषा. हे बघा किती छान आहे. हे नवरा बायको आहेत का?
हो, ते बघ पिल्ल दिली आतमध्ये त्यांनी.
हा खरंच, हा दिसतंय दिसतंय.
ते बघ, ते बघ, दिसतात का? दोन नवरा बायको आहे त्यांची पिल्ल.
ए काय रे मंजुषा, तू दुबई आणलीस का घरात?
तुझं नवीन आहे ना म्हणून.
काय चार मिनार ना काय म्हणतात मग बरा काय म्हणतात ताजमहल सांग काय म्हणतात सांग ना ग. बुर्ज खलिफा मला येते. अगं हे काय आणलंयस?
हो अगं तुमच्यासाठी वाण आणलेत मी.
ते देत नाही तरी सुद्धा घेतलंय.
झालं किती आणते मग. अगं दुबईला ते गेलते ना दीड, त्यांनी आणलं ते.
मला वाटलं दुबई आणले काय ग.
हो दुबई.
बघू ना अगं, दाखव ना पब्लिकला.
मी तुझ्यासाठी वाण आणले ते हळदी कुंकवाचे.
तिला द्यायचं नाही तरी सुद्धा बळच घेतय.
तू आली नव्हतीस ना त्या दिवशी? का आली नव्हतीस त्या दिवशी तू हळदी कुंकवात? हे बघ आम्ही किती छान डेकोरेशन केलं, ते पडायला लागलंय पण.
अगं मी बाहेर गेले होते. छान केलं ग. सॉरी सॉरी डिअर, सॉरी.
कसं वाटलं वाण तुम्हाला?
खूप मस्त वाटलं आणि आपण पण खूप छान दिसताय.
फीडबॅक वापर वापर कर. हो thank you.
तू काय फोटो काढाय थांबलीस का? चल मंजुषा आता निघते मी.
Hi hi guys, हिला यूट्यूबला पण सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
वाव
यूट्यूबची IDची लिंक आहे तर तुम्हाला इंस्टाग्राममध्ये भेटेलच. Sangita vishal 1111 Insta ID आहे, तिथेच YouTube पण आहे.
वाव, तुला पाठ झाली तिच्याबद्दल. Thank you
ही खूप छान व्हिडिओ करते, मला तर वाटतं तुम्ही बघा एकदा आणि खरंच एकदा प्लीज आपल्या माणसाला सपोर्ट करा.
thank you Manjusha, तू एवढं बोललीस पण पैसे नाही देऊ शकत.
नको देऊ पैसे
तर आम्ही चाललो आहोत घरी. ही येते गाडीवरती सोडवायला मला आम्हाला.
सोडायला चालले आता.
आणि हळद कुंकू लावलं तिने आणि हा वाण दिलेला आहे.
वाण दिलं ना, मग हळद कुंकू लावलं पाहिजे ना.
तर लिफ्ट उघडली पण बोलू पण दिलं नाही लिफ्ट.
बोल पटकन.
चला चला आता चल मंजुषा सोडा येतेस त्याच्याबद्दल thank you.
फोन
Lift बंद झाली व्हिडिओच्या नादात. बाय.
वरती जाऊ परत.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.